पीपल्स रिपब्लिकन पार्टी कवाडे गटाचे गणेश भाई उनवणे आपल्याला मार्गदर्शन करतील.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, गरिबांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, संत गाडगे महाराज, संत कबीर, आपल्या सर्वांचे मुक्तीदाते परमपूज्य नेते, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्वच महापुरुषांना अभिवादन करून परभणी या ठिकाणाहून आशिष वाकोडे आणि माजी महापौर आणि सर्वांची नावं घेणं उचित होणार नाही. या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट जे के नारायणे, तसेच पार्टीच्या कायदा सल्लागार राष्ट्रीय अध्यक्ष आणि नाशिक जिल्ह्याचे नेते ॲडव्होकेट शशीभाई उनवणे, नगर जिल्ह्याचे आणि उत्तर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष संतोष, आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांनी सांगितलं आहे की अन्याय करणारा तर गुन्हेगार आहेच, पण अन्याय सहन करणारा त्याच्यापेक्षाही मोठा गुन्हेगार असतो. आणि म्हणून आपण त्या लोकांमध्ये आपली गिनती होऊ नये म्हणून आपण हा लॉंग मार्चमध्ये आपण सर्व लोक या ठिकाणी आमचे सहकारी विजयजी वाकोडे काल कथित यांचे चिरंजीव आणि त्यांचा आशिष आणि त्यांचे सर्व परिवार, आमची भगिनीसुद्धा यामध्ये, आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे बंधू आणि त्यांचा परिवार, ही सर्वच माणसं मी म्हटल्याप्रमाणे की आम्ही अन्याय सहन करणार नाही आणि म्हणून तुम्ही लोकांना धन्यवाद दिले पाहिजे की तुम्ही एवढ्या दिवसापासून सतरा तारखेपासून या ठिकाणी चालत आहात. पुढे आज त्यांचे सहकारी वाकोडेंचे सहकारी गणेशराव पडगण यांचा आज मृत्यू झाला, त्यामुळे आम्हाला तिकडे जावं लागलं आणि आम्ही मयत करून डायरेक्ट इथेच आलो. आम्ही चहासुद्धा पिलेलो नाही किंवा अन्नाचा कण खाल्लेला नाही आणि या ठिकाणी तुम्हाला भेटण्यासाठी इथे हे आंदोलन कसं मोठं होईल, या आंदोलनामध्ये अधिक लोक कसे सहभागी करून घेता येईल यासाठी आम्ही आमच्यासोबत जे काही आहेत, पुढे संभाजीनगर आहे, पुढे कार्यकर्ते जालन्यामध्ये कार्यकर्ते आहेत, या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही पुढे सांगून नाशिकला देखील आपली मोठं जंगी त्या ठिकाणी स्वागत होणार आहे. नाशिकला प्रत्येक वस्त्यातला माणूस आपल्या या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. तशा पद्धतीचा आम्ही देखील संदेश दिलेला आहे आणि मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आमचे आशिष वाकोडे यांनी आणि सर्व सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कसा नाशिकपासून, औरंगाबाद आणि नाशिकपासून या ठिकाणी नजर मावणार नाही एवढे लोक दिसतील अशा पद्धतीचं आणि या शासनाला, या प्रशासनाला घाम फुटला पाहिजे आणि ते वठणीवर आले पाहिजे यासाठी मी वाकोडेजींच्या घरी सुद्धा त्या दिवशी आलो होतो आणि सोमनाथजींच्या पण घरी त्यांच्या कुटुंबाला भेटलो, आम्ही सगळे होतो. त्या दिवशी देखील आम्ही सांगितलं की हा जो अत्याचार आहे, हा जो अन्याय आहे, त्या ज्या पोलिसांनी आमच्या कार्यकर्त्याचा मारून मारून खून केलेला आहे त्यांना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे, ही आपली प्रथम मागणी आहे. त्यांच्यावरती खुनाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आपली मागणी आहे. मागण्या अनेक आहेत. संपूर्ण आयुष्य विजयजी वाकोडे यांनी आमच्यासोबत चळवळीमध्ये लॉंग मार्चमध्ये चालले ते जे के नारायण या ठिकाणी आहेत. अनेक संघर्ष, अनेक आंदोलनं केली त्यांनी, अनेक वेळा हजारो केसेस आपल्या अंगावर घेतल्या त्यांनी. आपला संसार कुठल्याही प्रकारचं कुटुंबामध्ये पुढची वाटचाल कशी व्हायची, उद्याचं कसं व्हायचं याचा देखील चिंता केलेली आहे आणि परिवार उघड्यावर ठेवून आज ते आपल्यातून गेले. याला कारणीभूत कोण आहे तर इथलं प्रशासन आणि इथले पोलीस आहे, ज्यांनी कलेक्टर अगोदर सांगायचे की ते माझ्यासोबत शांतता राखण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना योग्य मा-, चळवळीचं मार्गदर्शन देण्यासाठी आणि आंदोलन लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यासाठी माझ्यासोबत होते. आणि मग कलेक्टर जेव्हा असे बोलतात आणि मग त्याच्यावर गुन्हा दाखल का होतो, म्हणजे त्यांच्या, त्यांना हे सगळं बघवलं नाही. आमच्या लोकांना, माय भगिनींना घरामध्ये घुसून मारलं. आमची माता ती वत्सला ताई मला लघवी लागली म्हणून सांगायला गेली, तिला साडीमध्ये तिने आम्हाला सांगितलं, मग दवाखान्यात गेलो, तिला भेटलो, त्या आमच्या भगिनीला लघवीला सुद्धा जाऊ दिला नाही, बे बेरहमीनी मारहाण केली. त्यांच्या अंगावरचे वळ वळ हे अजूनही गेलेले नाहीयेत. अनेक लहान लहान मुलांना मारलं, लहान लहान मुलींना मारलं, म्हाताऱ्या माणसांना मारलं. हे आमच्या विजयजी वाकोडे आमच्या चळवळीतल्या माणसाला कधी सह सहन न होणारी गोष्ट आहे आणि त्याचा त्यांनी धक्का घेऊन त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला. याला सर्वस्व जबाबदार हे शासन आहे, हे सरकार आहे. आणि त्यांना देखील कोट्यवधीचे रुपये जरी तुम्ही दिले तरी ते कमी पडतील. त्यामुळे या ठिकाणी त्यांच्यावर जो झालेला अन्याय अत्याचार आहे, ज्यांनी खोटी गुन्हा दाखल केलेला आहे, विजयजी वाकोडे आमचे काल कथित विजय वाकोडे यांच्यावरती ज्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे त्याला देखील शिक्षा झाली पाहिजे, त्याची देखील चौकशी चौकशी झाली पाहिजे. कारण आमच्या समाजावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला आणि हे फक्त परभणीमध्ये घडलं हे आहेच, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात अशा पद्धतीचे हल्ले, अशा पद्धतीची पोलिसांकडून, म्हणजे सर्वच पोलीस वाईट आहे असं आम्ही म्हणत नाही, काही पोलीस हे चांगलं काम करतात, काही पोलीस आंदोलनाला जसं आता सहकार्य केलेलं आहे यापुढे पोलीस सहकार्य करणार आहेत, असे काही चांगले देखील पोलीस आहेत. परंतु जे मनुवादी पोलीस आहेत, कपडे घातले त्यांनी खाकी, परंतु ते काम मनुवाद्यांचं करतात, अशा लोकांनी आमच्या विजयजी वाकोडे यांचा खून केलेला आहे, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, ॲट्रॉसिटी लावून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि योग्य तो न्याय शासनाने. आता आम्ही एकनाथ शिंदे बरोबर आम्ही युती केलेली होती. मी त्या दिवशी देखील विजयजी वाकोडे आणि सोमनाथजी सूर्यवंशी यांच्याबद्दल माझ्या या नामांतराच्या वर्धापन दिनाच्या दिवशी देखील सभेमध्ये बोललोय की जर आमच्या लोकांना न्याय नाही भेटला तर एकनाथ शिंदेजी तुमच्या सोबतची युती सुद्धा आम्ही उद्या तोडून टाकणार आहे. कारण आम्ही एक तुम्ही लढाऊ कार्यकर्ते होते म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आलो, परंतु जर आमच्या लोकांना न्याय मिळत नसेल आणि हे गुन्हे दाखल होत नसतील तर आम्ही एकनाथ शिंदे बरोबर सुद्धा केलेली युती आमच्या पक्षाची आम्ही तोडून टाकू, अशी आमच्या पक्षाची चर्चा झालेली आहे. आमची सर्व जे के नारायण आमच्या सगळ्यांची चर्चा झाली. आम्ही ही भूमिका घेणार आहे. आता आम्ही त्यांना भेटणार आहोत, त्यांना निरोप पाठवणार आहोत की लवकरात लवकर या लॉंग मार्चला न्याय मिळाला पाहिजे. जर लॉंग मार्चला न्याय मिळत नसेल त्या महाराष्ट्रामधलं उद्याचं वातावरण हे बिघडवण्याचं काम तुम्ही करत आहात. उद्या होणाऱ्या वाईट परिणामाला सर्वस्वी हे सरकार जबाबदार राहील, हे आजच आम्ही घोषणा करतो आणि पुन्हा एकदा सांगतो की आमच्या लोकांवरती आता या हल्ले थांबवा, नाहीतर याचे परिणाम या देशामध्ये पुन्हा स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आणि नामांतराच्या लढ्यामध्ये जो संघर्ष झाला त्याच्यापेक्षाही मोठा संघर्ष या नंतरच्या काळामध्ये आम्ही उभा करू आणि याला सर्वस्वी जबाबदार, त्याच्यामधून होणारा दुष्परिणाम सर्वस्व जबाबदार इथलं सरकार आणि इथलं शासन राहील याची खबरदारी घ्यावी. पुन्हा एकदा मी आपला जास्त वेळ घेत नाही, आपण थकलेले आहात, आपण आराम करण्याची गरज आहे, आपण काही भोजन सुद्धा घेतलेलं नाही. यानंतर ॲडव्होकेट जे के नारायणे दोन मिनिटं फक्त आपले विचार मांडतील.